हो, पोचलो ना, इथे आता स्वागत चालू आहे. स्वागत चालू आहे आमचं.
नाही, असं नाही, नाही, असं नाही.
अच्छा, अरे वा, व्हेरी गुड. चालेल, चालेल. मी पाठवतो.
छान वाटतं तुमच्यासारखे सगळे आले. महिलांचं नेहमीच चालतं ना. आम्हाला काही एकदम भरून येत आहे, तुम्ही एवढं करताय. मुंबई बँक, मुंबई बँकेचेही सर्व आम्ही माजी कर्मचारी आहोत आणि मला वाटतं पदाधिकारी पण आहेत आणि सगळेच आहेत त्याच्यामध्ये. आणि मला असं वाटतं की मुंबई बँकेची निवृत्तीनंतरची ही मला वाटतं पहिलीच, म्हणजे मी जॉईन झाल्यानंतर 19 नंतर पहिलीच आमची पिकनिक असेल आणि ती मी माहेरवाशीणला घेऊन आली आहे. कारण पुरुषांना पण माहेर पाहिजे असतं, नुसतं बायकांनाच नाही. तर आज त्यांनी सगळ्यांनी ते एक दिवसासाठी एन्जॉय करावं. माहेरवाशीण बदलापूरला आहे, प्रभाताई शिर्के खूप छान अरेंजमेंट करतात सगळ्यांची. सगळ्यांनी त्याचा अनुभव घ्या आणि आनंद घ्या.
Cricket, football, badminton, oh, basketball.
बॅडमिंटन
हे बॅडमिंटन असू द्या. हे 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 गेले, ते पण गेले, हे पण गेले.
नाही, ते पण गेले. त्यांनी पण बास्केटबॉल.
या सेंटरला या. Cricket, football, cricket, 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 badminton, basketball, cricket, football. हा, क्रिकेट आणि फुटबॉल एकत्र कसं माहिती?
त्यांना क्रिकेट सोडवत नव्हता.
जाम भारी होतं.
तुम्ही क्रिकेट चार वेळा बोलला, आम्ही तर फुटबॉलच खेळतो.
बघूया आता. क्रिकेट, फुटबॉल. ओ, ते क्रिकेटचा हात असेल तर धरा ना. ते असे बॅडमिंटनसाठी पण तयार वाटतो, क्रिकेटसाठी पण तयार वाटतो.
अरे पण त्यांना तू काही सांगशील ते बिचारे क्रिकेट.
बॅडमिंटन, फुटबॉल, क्रिकेट. बरं, अजून एक चान्स त्याला. Cricket, football, badminton, basketball, basketball, cricket.
हे जिंकले.
तुम्हाला फायनल मध्ये खेळायचंय हा, लक्षात ठेवा. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
वा सई.
आणि मगाची जी साहीचे साही तीनचे तीन कपल आहेत ना, ती फायनलला खेळ. हम होंगे. हम्म? परत एकदा. Cricket, football, badminton, basketball. समजलं आता काय करायचंय? प्रत्येकाला कृती कळली? आता जरुरी नाही ना. वाक्य आहे मेरा पती. श पासून काहीतरी त्याला बोलायचं. मेरा पती शाणा है. अशी सलग पाच वाक्य बनवायची. चला, चांगलंच बोललं पाहिजे असं काही नाहीये, काहीही बोलू शकता.
माझा पती खूप शहाणा आहे.
हा हा हा, हिंदी. मेरा पती.
मेरा पति बहुत शहाणा है.
हा, परत श वर.
मेरा पति बहुत ही शहाणा है.
बस. हे नाही चालणार. श वरनं वेगवेगळी वाक्य.
मेरा पति बहुत शो करता है.
हा, करेक्ट.
मेरा पति बहुत शौकीन है.
हा, बस चार. तीन तीन, अजून दोन.
मेरा पति सोना है.
पाच. तुम्ही तुमची आठवा ना, प आणि ह वरनं. हा, मेरा पती.
मेरा पति मेरा शौहर है.
झालं ना, तीन झाली, तीन झाली. रिपीट बोलल्यावर तेच नाही काय. श.
मेरा पति बहुत शर्मीला है.
क्या बात है, कुठे आहेत ते? अच्छा, हा, परत श, एक राहिलं.
अजून एक.
मेरा पति बहुत शागिर्द है.
क्या बात है, टाळ्या वाजवा बाबा. श झाला आता. फ वरनं.
पण परत फक्त फॉरवर्ड. फक्त एकच शब्द.
पागल आहे बोलू नका.
म्हणणारच आहेत त्या.
तयारीतच आहेत त्याच्या. हा.
मेरा पती
आज खरं बाहेर पडतंय हा.
मेरा पती बहुत शर्मिंदा है.
हा, शो नाही, तुम्हाला प आहे.
मेरा पती बहुत
बहुत नाही पाहिजे, मेरा पती.
बहुत पण नहीं, मेरा पती
बोला आता, पागल आहे.
पागल, पति तो पावन है. मेरा पति, हाँ, मेरे पीछे पागल है.
हा, चालेल, तो चालेल.
चालेल.
अहो, काही बोला तुम्ही, चांगलं बोललं पाहिजे असं काही नाही. ते नवरा येऊ देत, मग काय बोलतील बघा.
मेरा पति मेरा पति है.
हो, मेरा पति मेरा पति है.
मग आता काय शेजारणीचा पती आहे का?
नहीं, मेरा पति मेरा पति मेरा पति मेरा सोना है.
हा, हो, शो नाही, तुम्हाला प
मेरा पती लखपती है.
हो, सांगायचं.
आहे. आता
काय?
बहुत पीता है.
बघा, दोन मिळाले, बोलून टाका.
मेरा पति बहुत
पकाऊ आहे.
और मेरा पती लखपती लखपती.
मेरा पती बहुत पकाऊ आहे.
मेरा पति लखपति है.
प, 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 प. ते झालं ना, पतित पावन झालं, परमेश्वर झालं, पकाऊ झालं, पागल झालं, एकच आलाय.
पतित पावन झालं, पकाऊ झालं.
परमेश्वर है.
मेरा पति बहुत प्यारा है.
हा, येस, येस, जमलं जमलं.
Thank you.
तुम्हाला होय.
हरामी है. हरामखोर है.
मेरा पती हंगामा हंगामा करताय वो.
हमारे हमारे.
मेरा पति हलकट है.
मेरा पति
बोलो.
मेरा पति दिल का बहुत हरा है.
हरा है.
मेरा पती दिल का बहुत हरा है.
हाँ, ओके.
हो, आलं.
मेरा पति हंसता है.
हसताय.
हसता है, मेरा पती दिल का बहुत हरा है. हा, मेरा पती
मेरा पति हरामी है.
काय म्हणाला?
हराम है.
हरामी आहे. ते स्वतःच सांगताय.
मेरा पति हैंडसम है.
हा.
एक राहिलं, एक राहिलं. नाही नाही, चारच झाले.
आता सगळे.
मेरा पती हसमुख आहे.
मेरा पति हसतमुख है.
ओके.
आता चारी, आता तिन्ही देऊ.
दोन
पाच.
हेलो, मेरी बहू पत्नी बहुत पतली है.
काय पतली आहे?
पतली.
अरे वा.
मेरी पत्नी बहुत अच्छा पकाती है.
पकाऊ आहे, पकाती आहे. ते कुठल्या उद्देशाने माहित नाही हा.
मेरी पत्नी मुझे प्यारी है.
दोन और. थोडं पुढे वा, हमिंग येत आहे. थोडीसी ऐका ना, थोडीसी.
शंकर.
मेरी पत्नी थोड़ी सी मेरे पीछे पगली है, मेरे पीछे पागल है.
मेरे पीछे पडी आहे. मेरे पीछे पागल आहे. हा, ह्यानं काय दिलंय? हो या.
आज काय करायचं? मेरी पत्नी हमेशा हंस रही रहती है.
हाँ, आता आता.
म्हणजे हरामी म्हटलं तरी हसायचंय.
हंस रही, हाँ.
हाँ,
तीन झाले, चार.
हमारी पत्नी हिम्मत वाली भी है.
मेरी
हमारी
ना.
मेरी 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 हमारी हमारी नहीं, मेरी मेरी पत्नी हिम्मत वाली भी है.
हमारी नाही, हिम्मत वाली आहे. आणखी एक ग्लास. मेरी पत्नी हमजोली है.
हाँ, मेरी पत्नी हमजोली है.
वा, करेक्ट.
हम जो लेकर
मेरी पत्नी शायरी अच्छी करती है.
हाँ
काय काय?
शायरी.
मेरी पत्नी शायरी करती है. हाँ.
हाँ, और
चार लाइन बाय हार्ट हो गया.
मेरी पत्नी मेरी सोना बाबू है.
मेरी पत्नी सोना बाबू है. पाच.
मेरी पत्नी जयप्रदा जैसी दिखती है.
अरे हे करायचे.
श, श, श.
मेरी पत्नी शर्मिला टागोर जैसी दिखती है.
हाँ,
क्या बात है. अजून काय बोलायचंय?
नहीं बस.
पाहिलं, नवरे तोंडावर कमीत कमी चांगलं बोलतात आणि चांगलं नाही बोललं तर लगेच हिंमतवाले बोलतात. बँकवाले नोटा सोडत नाही का? त्याचे ग्लास सोडायचे नाहीये. कोण गेला रे? मला एक ग्लास कमी करायचा. ठेवा मला, ठेवा ठेवा. करण्यापेक्षा मला रेडी? प्रभाताईंना ना तयार व्हायला सांग थोडंसं.
हाय हाय.
माहेर वाशिनीला विठ्ठल माहेर वाशिनीला
Thank you. छान.
आला आला बाहेर वाटली.
फक्त व्यक्त करायचे आहेत की ह्या ताई मी आत्ता म्हणजे आधीपासून मला इतकं माहीत नव्हतं, पण जसं मी बघते रोज त्यांचे फेसबुक किंवा त्यांचे स्टेटस, इतकं सगळ्यांचं भरभरून भरभरून कौतुक करतात. पण त्यांचं कौतुक कोण करतं हे मला नेहमी वाटतं की यांना कोण करत असेल, की यांचं असं कोण स्वागत करत असणार, कारण त्या आपलं स्वागत इतकं जंगी करतात की आज तुम्ही बघितलं पुरुषांचं सुद्धा त्यांनी आलं विठ्ठल माझ्या दारी, म्हणजे इतकं सुंदर असं त्यांनी गाणं लावून असं सुरुवात करून आपलं स्वागत केलेलं आहे.
खरंय खरंय, खरी गोष्ट आहे.
तर मलाही असं वाटलं की ताईंना आपणही ओवाळावं आणि फुलं फुलाची पाकळी मी थोडी त्यांच्यासाठी आणलेली आहे. ते त्यांनी आणि मला बोलवलं होतं त्यांच्या याच्यासाठी, पण मी येऊ शकले नाही. त्यांचं फॉर्म हाऊस जेव्हा झालं ओपन तेव्हा मला सगळ्या ग्रुपला त्यांनी खूप आग्रह केला होता की या या म्हणून, पण तेव्हा जमलं नाही. तर आज माझ्याकडनं छोटंसं तुम्हाला आणि आपल्या सगळ्यांकडनं. येस. हो, फुलांच्या. हो हो, सगळ्यांनी काय घाला ना, सगळ्यांनी फक्त हो म्हणा ना, या ना, या या. छान मंत्र म्हणतात हे, म्हटलं छान मंत्र पण म्हणतात हे.
फुलं घ्या, फुलं घ्या, ये इकडे
या सगळ्यांनी या, पाठीमागे त्यांच्या असे उभे राहा सगळेजण.
या, फुलं घ्या, फुलं घ्या की.
सगळ्यांनी दोन थोडे थोडे घ्या. मागे आम्ही तो व्हिडिओ काढतोय ना, असे मागे बॅक साईडला थोडे असे क्रॉसमध्ये इकडे यू शेपमध्ये उभे असे.
ओम स्वस्ति नो इंद्रश्रवः, स्वस्ति नो पूषा विश्ववेदः, स्वस्ति नस्तो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. जीवेत शरदशतम्. ओम शांती शांती शांती. तुम्ही अशा 100 वर्ष जगा, तुमच्या हातून अधिकाधिक समाजाची सेवा घडो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.
ताई तुमचं हे खरंच खरंच खूप धन्यवाद. एक मिनिट.
छान वाटलं येऊन तुमच्या सहवासात येऊन यावेळेला.
तुम्ही येता ही सगळी आम्हाला मदतच असते, कारण सगळ्या महिला, आपल्याकडे महिला वर्ग जास्त आहे ना कामाला, त्याच्यामुळे सगळं आपण त्यांच्यासाठीच सगळं चाललंय खरं सांगायचं तर.
नाही नाही, हे माझ्याकडनं छोटीशी गिफ्ट आहे, जास्त काही आणणार नाही आहे. त्याच्यात भावनांसाठी पैसे आहेत.
Thank you.
धन्यवाद. भेटू आपण आता फार्म हाऊसवर राहायला या.
नक्की नक्की, सगळ्यांना घेऊन मी येणार आहे, अधिक संख्येने येणार आहे.
खरंच या, खरंच या, छान वाटेल. या या, नक्की या, नक्की खरंच.
हां, आणि आमचा ग्रुप तर आम्ही त्या दिवशी आलेला सगळ्या, तो तर आम्ही येणारच आहे, मी सांगितलंय.
हो हो, त्यांना तर आणाच, म्हणजे त्या खूप छान, हो मस्त आहे ते, छान.
त्या तर खूप धमाल आणि आम्ही एवढी मजा केली ना. कांदिवलीचा जो ग्रुप आहे ना माझा, त्या आणखी ठरवून ठेवले, ताई तू आता जातेस तर सांग, आम्ही पावसात तर येणारच म्हणून, तर येणार आहोत आम्ही.
हो हो, जरूर जरूर जरूर. खूप धन्यवाद.
ठीक आहे.